ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. अर्जुनाच्या भाषणाचा उपसंहार भाग पहिला. ओव्या आहेत चौसष्ट ते एकाहत्तर आणि गीतेचा श्लोक आहे आठवा. धृतराष्ट्रपुत्रांना मारून आपल्याला जगण्याची सुद्धा इच्छा नाही असे सांगून अर्जुन श्रीकृष्णांना शरण गेला. आपण करुणेने दीन झालो असून धर्म कोणता व अधर्म कोणता हे सांगून तो आपल्या संभाषणाचा उपसंहार करत आहे. श्लोक आठवा. नहि प्रपश्यामि ममापनुद्याद्यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसपत्न वृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. भूलोकावर निष्कंटक व समृद्ध असे राज्य आणि देवाचे आधिपत्य हे देखील मिळाले तरीही इंद्रियांचे शोषण करून टाकणारा माझा शोक नाहीसा करील असे तुझ्या उपदेशाशिवाय दुसरे काही साधन मला दिसत नाही.
हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपजलासे मनी, तो तुझिया वाक्या वाचुनी न जाय आणिके.
हे सर्व कुळ पाहून मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही.
एथ पृथ्वीतळ आपू होईल, हे महेंद्र पदही पावी जाईल, परी मोह हा न फिटेल मानसीचा.
यावेळी सबंध पृथ्वी जरी हाती आली किंबहुना इंद्रपदही जरी मिळाले तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही.
जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरूढती सिंचली आवडे तैसी.
ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी उत्तम जमिनीत पेरले व त्यास हवे तितके पाणी जरी घातले तरी त्यास अंकुर फुटणार नाही.
ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे का आहे नव्हे, एथ एकच उपेगा जाये परममृत.
किंवा आयुष्य संपले असले तर औषधाने काही होत नाही, पण तेथे एका परमामृताचाच ज्याप्रमाणे उपयोग होतो
तैसे राज्यभोग समृद्धी, उज्जीवन नोहे जीवबुद्धी, एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे.
त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगांची समृद्धीही उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी कृपानिधे तुझी कृपा हाच माझा आधार आहे, तीच कामी येईल.
ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपि व्यापिला उर्मी तेने.
जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असे बोलला, पण मग त्याला पुन्हा मोहाच्या लहरीने व्यापले.
की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासीला महामोहे काळ सर्पे.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंवा विचार केला असता मला असे वाटते की ही मोहाची लहर नाही तर दुसरेच काही असावे. ते दुसरे हे की महामोहरूपी काळ सर्पाने त्याला ग्रासले असावे.
सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी
भाजे चीना. मर्मस्थान जे हृदय कमल त्या ठिकाणी करुणारूपी भर सांज वेळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने त्याला दंश केला म्हणून त्या लहरी उतरतच नाहीत. अर्जुन गीतेत सांगत आहे की आपला इंद्रियांचे शोषण करणारा हा शोक भूलोकावरचेच राज्य काय, पण प्रत्यक्ष इंद्रपद जरी मिळाले तरी कशानेही नाहीसा होणार नाही. स्वजनांच्या मृत्यूच्या भीतीने त्याला दीन करून सोडलेले. त्याने इतर अनेक कारणे सांगितली असली तरी युद्ध करू नये असे वाटण्यात मुख्य दोन कारणं होती. एक तर भीष्म द्रोणांदीवर शस्त्र उगारावं लागणार होतं आणि दुसरे मोठे कारण म्हणजे कुलक्षय. सर्व राजवंश या युद्धात सहभागी झालेला असल्यामुळं होणारा प्रचंड नरसंहार आणि त्या संहाराचे खापर पांडवांवर फोडलं जाणार होतं. या महत्वाच्या दोन कारणामुळं त्याला युद्धातून परांगमुख व्हावं असं वाटत होतं. अर्जुन श्रीकृष्णांना शरण गेला आहे. योग्यायोग्य काय ते तो श्रीकृष्णांना विचारत आहे. तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरेना धर्म अशी ज्ञानदेवाने शब्दयोजना केलेली आहे. धर्माला विरोध येणार नाही अशी उचित गोष्ट कोणती ती आम्हाला सांग असे ज्ञानदेवांचा अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे. धर्माच्या विरोधी जाऊन पांडवांना कोणतीही गोष्ट नको आहे. ते न्यायाच्या मार्गाने जाणारे आहेत. इंद्रपद मिळो किंवा भूलोकीचे साम्राज्य प्राप्त होवो, पण श्रीकृष्णांच्या उपदेशाशिवाय आपला शोक दूर होणार नाही असे त्याला वाटत आहे. कर्तव्या कर्तव्याने त्याचे चित्त मूढ झालेले आहे. बीज भाजून पेरले तर ते उगवणार नाही, तसे त्याचे चित्त स्वजनवधाच्या शोकानं भाजून निघालेलं आहे. त्यामुळे त्याच्या मनात दुसरा कोणताच विचार रुजेनासा झालेला आहे. ज्याचे आयुष्य संपले आहे त्याला औषधाचा काय उपयोग होणार? तसे अर्जुनाची विचारशक्तीच संपून गेली होती. पण आयुष्य संपले तरी परमामृत प्राप्त झाले की तो मृत्यूपंथाला लागलेला रोगी सुद्धा जीवन धारण करू शकतो. त्याप्रमाणे अर्जुनाला श्रीकृष्णांचा उपदेश परमामृतासारखा होईल असं त्याला वाटत आहे. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की अर्जुन भगवंतांना शरण गेला. इंद्रियांना शोषून टाकणारा अर्जुनाचा शोक दूर होत नव्हता. संजयनं सांगितलेलं हे बोलणं ज्ञानदेवाने विस्तारानं स्पष्ट केलं. पुढे संजय धृतराष्ट्राला सांगतो की मी युद्ध करणार नाही असं सांगून अर्जुन गप्प बसला. एका बाजूला अर्जुन मी शरण आले आहे, मला योग्य मार्ग दाखव असंही म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला मी युद्ध करणार नाही असं सांगून मोकळा होतो. गीतेतील या दोन श्लोकांमध्ये थोडी विसंगती दिसून येते.
ती विसंगती ज्ञानदेवांनी दूर केलेली आहे. ज्ञानदेव वर्णन करतात की ऐसे अर्जुन तेथ बोलला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला उर्मी तेने. असा मध्येच जेव्हा तो भानावर आला तेव्हा तो श्रीकृष्णांना आपल्याला उपदेश करण्याची विनंती करू लागला. अर्जुनाला पुन्हा पुन्हा मोहाची उर्मी ग्रासत होती व तो एकदा श्रीकृष्णांना मी शरण आलो आहे असं सांगत होता, तर एकदा मी युद्ध करणार नाही असं म्हणत होता. गीतेत भासणारा हा विरोध दूर केल्यावर ज्ञानदेवांनी शोकग्रस्त अर्जुनावर एक रूपक केलेलं आहे. ते म्हणतात की अर्जुनाला महामोहरूपी काळ्या सर्पानं ग्रासलं होतं. त्याने दंश केला तो सुद्धा त्याच्या मर्मस्थानावर, हृदय कमळावर. आणि दंश करण्याची वेळ कुठली होती तर करुणारूपी सांजवेळ. इतर अवयवांपेक्षा हृदयाला झालेली पीडा ही अधिक असते किंवा रोगाचा वेग दिवसापेक्षा रात्री जास्त असतो. अर्जुनाला महामोहरूपी काळ सर्पाने दंश केला तो हृदयस्थानी व तेही करुणारूपी भर सांजवेळेला. आणि हा साधा मोह नव्हता तर महामोह होता. त्यामुळे मोहविषाचा वेग जास्त जास्त वाढतच चाललेला होता. त्यामुळे या दुखण्यातून अर्जुन बाहेर येईल अशी स्थिती काही दिसत नव्हती. पुढे त्यांनी श्रीकृष्णांवर आणखी एक रूपक केलेलं आहे, तो भाग आपण उद्या पाहू.